वसईचा तो ऐतिहासिक भुईकोट, जिथं नरवीर चिमाजी आप्पा पेशव्यांनी पोर्तुगीजांना नेस्तनाबूत केलं, तोच वसई किल्ला आज एका वादग्रस्त प्रकारामुळं पुन्हा एकदा चर्चेत आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशात एक तरुण वसई किल्ल्यात चित्रीकरण करत होता. मात्र त्याला तिथं ड्युटीवर असलेल्या हिंदी भाषिक सुरक्षा रक्षकानं थांबवलं. हा प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला आणि काही क्षणातच सोशल मीडियावर व्हायरल झाला. या घटनेनंतर महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का बसल्याचं सांगत मनसे आक्रमक झाली. मनसे वाहतूक सेना जिल्हा सचिव सुजित आगरे आपल्या कार्यकर्त्यांसह किल्ल्यात दाखल झाले आणि सुरक्षा रक्षकाला धारेवर धरत माफी मागायला आणि कान पकडायला लावलं. छत्रपतींच्या नावाचा, त्यांच्या वेशभूषेचा अपमान सहन करणार नाही, असा इशारा आता मनसेनं दिलाय आणि त्यामुळं वसईचा हा ऐतिहासिक किल्ला पुन्हा एकदा राजकीय आणि सामाजिक रणभूमी बनलाय.
कल की वीडियो में जो भी हमसे गलती हुआ, जो मैं क्षमा मांगता हूँ। छत्रपति शिवाजी महाराज को कोटि कोटि प्रणाम करता हूँ। और रही बात मराठी भाषा, तो मैं सीखने का प्रयास करूँगा सर।
महाराष्ट्र जनते की माफी मागतो सर.
मराठी जनता की.
मराठी जनता को सबसे माफी मांगता हूँ. जो भी गलती हुआ, उसकी क्षमा मांगता हूँ. जय जय महाराष्ट्र.
कान पकड़ के माफी मागता हूँ.
सॉरी सर, जो भी कल गलती हुआ, मैं उसको माफी मांगता हूँ.
मुझे महसूस हुई है.
मेरी जो गलती हुई.
जो भी मेरे से गलती हुई, मैं उसको क्षमा मांगता हूँ. आज के बाद मैं ऐसा गलती नहीं करूँगा.
नाही नाही नाही, मी
तुम्हारे मन से कर रहे हो कि जबरदस्ती तुम पे कोई कर रहा है?
सर, नहीं, मेरे से कोई जबरदस्ती नहीं कर, मैं अपने मुंह से बोल रहा हूँ. कोई जबरदस्ती मेरे से नहीं कर रहा.